हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर नवीन दिवसाची सुरुवात करूया नवीन ब्लॉगने. तर आम्ही गेलो आज समूच्या स्कूलमध्ये. तर एक्झाम झालेली दिवाळीला, तर त्याची पालक मीटिंग होती. तर समूची पहिली एक्झाम होती, तर म्हणलं पाहूया चला समूने पेपर कसा लिहिला आहे आणि शाळेत त्याच्या ॲक्टिव्हिटी पण कशा आहेत. ते गेल्या गेल्याच आमच्या हातात पेपर देण्यात आला. अं, खूप छान लिहिलं होतं समूने, फक्त एका सब्जेक्टमध्ये त्याचं थोडं कमी मार्क आले होते. तर बऱ्यापैकी छान लिहिलं होतं, त्याची पहिलीच एक्झाम होती.
आपको देख के थोड़ा शर्मा रहा है, ऐसा नहीं रहता वो.
हाँ, वो क्लास में भी ऐसे ही रहता है.
ऐसा ही रहता है क्या?
वो बस जब बच, सारे बच्चे रहते हैं तब वो अपना दिखाता है पार्ट, अदरवाइज ये बहुत शांत है. वैसे भी ये शांत ही है वैसे ओवरऑल.
नाही आहे शांत.
घर पे नहीं है शांति.
घर पे नहीं है, स्कूल में बहुत शांत रहता है. अपना टाइम से कर लेना, अपनी चीज़ें टाइम से कर लेना, हो जाए तो बताना.
समूह इंग्लिशला लय कमी पडले का तुला? हम्म? हे का नाही केलं तू? हम्म?
ड्राइंग ड्राइंग बहुत अच्छा निकाला है.
हाँ, ड्राइंग इन्होंने अच्छा किया. सिर्फ वो ड्राइंग का बस बोलना था मुझे कि ये कलर करो अपने हिसाब से, उसमें जो
हॅलो गाईज, तर आज मी घेऊन आले नवीन व्हिडिओ. आज माझी ननंद आलेली आहे आणि
एक गप्प असला व्हिडिओ नाही काढायचा.
आणि त्यांना लय बोरं खाऊशी वाटली म्हणून आम्ही चाललोय बोरं आणायला.
गप्प बस ना, मला नाही काढायचं.
आणि आई तिकडं काम करते आणि सुना अशा हिंडात. आई म्हणा ना काहीतरी. आई काहीतरी म्हणा ना.
काय नाही गप्प. आता हे टाक टाकायचं नाही इंस्टावर, मी लय मारेल.
तर इथल्या इथं आम्ही गाडीवर आलेलो आहोत. तर ताईला कंटाळा आलता, माहेराला आली तर चालायचा. तर तुम्हाला पण बोरं आवडत असतील ना? तर बघा इथं किती छान, जाता जाता इथं दिसली शेपू, बघा किती छान आलेली आहे. आणि पालक पण आहे, जास्त करून इकडं पालक केला जातो. याला पालक नाही तो. ताई काय होते? पालक, पालक नाही आहे, शेपू आहे. आंबट चुका आहे ताई म्हणती. तर इकडं अशी खूप बोरींची झाड आहे, पण काही ना अजून बोरं नाही आली. हिरवी हिरवी बोरं आहेत अजून. तर एक बोरीला आलेली छान बोरं.
सापडतात का समू?
हम्म.
असे छान असे पडलेले खाली. समूला लय बोर आवडतात ना समू?
हम्म. तिथं जा. देते का? दे माझ्याकडं.
जास्त नाही, थोडीशी. त्या दिवशी आलते मी.
चांगल्या बोरीत बोरींना तुम्ही तुडवत चाल.
घेऊ का पिकले? दे दे दे. हे बी दे रे. पिकले.
मी तर खाता खाताच बोरं वेचते.
हे बघ, रेड भेटलो.
छान आहे. आऊच, मुंगी चावडी.
आऊच काय रे बोलते? आऊ.
इथं काट्यात आतले बोर आहेत. ताई कशी भरभर गोळा करते. ताई, तुमच्या हातात ते दाखवा. लयच गोळा केले ताईने. बंद नको करू हा.
चालू आहे बघ. हे सांगताय का?
तर आता ताईच्या हातात बोर मावाना म्हणून ताई आधी खायला बसली आणि समू इकडे खिसा खिशावर खिसा खिशावर खिसा भरतोय. आता परत उठले तर संपली असतील बोर ताईचे.
भेटलं का गाणे?
आता ताईच्या याने झाडावरून बोर पडणार आहे का? एवढी शक्ती आहे का? पण नाही, <laughs> पडले थोडी. समू, तू पण लाव थोडा हात, पडन मग.
जाते संपले ना त्याची.
चल त्या बोरीला जाऊ आपण.
हिच्यावर वागलं नाही होय.
नाही लागलं.
घेऊ का चांगले?
संपली इथली बोर, आपण सगळी संपवली.
समू, दुसऱ्या बोरीला जायचं.
हम्म.
खिसा भरलाय ना?
हम्म. पोई पोई पोई.
मला दे की.
तिकडचाच भरलाय.
माझी बोरं घेतली मम्मीने आणि सगळी खाल्ली ते बघ.
नाही, होती, घेतली होती. नाही का कसली का नाही.
कसली पण गोळा केल्यात.
अजून देऊ का?
खावर.
धुंदाचा चमन सारा.
घुमला सगळा मंद मंद वारा, दाते
माता ना टाकी.
तुझा इशारा,
मम्मी लागलं ना मला. मम्मी
तुझा इशारा.
तर आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या बोरीला. छान अशी इव्हिनिंग झालेली आहे. पा पालक मस्त तेजदार आलेला आहे. आणि पुढे तर काय असेल, वांगी वांगी. कुठे हा आहे लसूण, ही आहेत वांगी. बघा आज मी तुम्हाला किती छान असं रान दाखवलं, ज्याला वांगी आहे, लसूण आहे, पालक आहे. ते काय होतं ताई?
बीट.
नाही तिकडचं ते शेपूच्या मधलं वांग आहे इथं.
करडई होती ती, करडई.
कसं लपून बसलंय वांगी ताव याला लय.
आपण कुठं चाललोय?
तर इथं छान असं पाणी चालू आहे. तर आम्ही चाललोय कडनी कडनी.
इथे गोड आहे ना.
हे काय आहे ताई? हे कशाचे झाड आहे?
तुरीची झाड आहेत ती.
नाही तुरीची अशी नसतात.
ऐकत जा थोडस, तुरीची झाड आहेत ती. चल.
हा बाई तुरीचंच झाड आहे, मी तुम्हाला मागच दाखवलं होतं. तर इथं कांदे लावलेले आहेत, पण हे आमचं रान नाही हा, आम्ही बोरं न्यायला आलोय म्हणून छान दिसलं म्हणून दाखवतीये. तर परत दुसऱ्या बोरीला आलतो आम्ही, पण याची बोर काय आवडली नाही. पहिलेच बोर लय मस्त होती. समोर तुला आवडली नाही ना?
हम्म आवडते.
आवडली समोला आवडली.
हम्म
समोला सगळं आवडतं हे का?
हम्म मी ते
समोला बिस्किट आवडतं. कडनी कडनी चला आपलं समूह कडनी हो,
का
असं तोडवायचं नसतं.
इकडं का आला?
हम्म आता घरी जायचं.
आता किती छोटी छोटी बोर आहे झाला.
झाडालाच
शेवगा बघ,
भेंडी संपत आलेली.
शेवगा बघ, शेवगा.
ताईचं शेवग्यावरच जास्त ध्यान आहे. अयो, माझी ओढणी गोते ती. चले.
जायला रोड नाही बरं का इकडून.
नाही असं ना,
आई शपथ, लय शेवगा आहे अगं इकडं.
कुठे शेवगा आहे?
बघ की शेवग्याला, शेवगाची शेंगा बघ की.
वांग बघा किती छान.
आणि तिकडे बघ ना, त्या शेवग्याला किती शेवगा आहे. कोणाचं वावर आहे?
हम्म?
मग ठीक आहे ना.
तर मला आता तूर पण गावली आहे.
सोड ना.
किती काळी काळी. थांबा ना ताई. ताई चालली पुढं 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 पळत पळत नुसती.
ठीक आहे तू.
हे काय आहे माहिती का? लांडगा आहे, लांडगा.
कहाँ पे?
गपे, मम्मीला घाबरतो बोर.
नको येऊ रे, नको येऊ इकडं.